नमस्कार, माझं नाव रंजना राजाराम कदम. मी मूळची रत्नागिरी फणसोपची राहणारी आहे. मी देवरुख आरेचला मी नर्स म्हणून काम करते. नर्स म्हणून काम करत असताना खूप खूप प्रसंग असे येतात आपल्या आमच्या जीवनात की ते नकोसे वाटतात, परंतु ते आवडीने आम्ही ते काम करतो. अगदी लहान मुलांना इंजेक्शन देणे, त्याच्यानंतर डिलेव्हरी, ॲक्सिडेंट झालेल्या केसेस आणि उदाहरणार्थ आपण जे म्हणतो की आम्ही तो शब्द पोस्टमार्टम पोस्टमार्टम हा विषय माझा आवडीचा आहे. मी पोस्टमार्टम मनापासून आणि अगदी जेवत असले किंवा मी अगदी घरात नुकती आलेली असले, कामावर असले आणि ॲक्सिडेंट झालेला आहे आणि पोस्टमार्टम करायचं आहे म्हटलं तरी मी लगबगीने तिथे जाऊन पोस्टमार्टम आवडीने करते. पोलिसांना मदत करणे हे माझं महत्त्वाचं काम आहे. माझी देहदानाची संस्था आहे. कारण का तर मला समाजसेवेची खूप खूप आवड आहे. माझ्या घरामध्ये पण सामाजिक कार्यकर्तेच आहेत. आई पण माझी नर्स आहे, बहिणी माझ्या नर्स आहेत, मी पण नर्स आहे. आणि पहिल्यापासूनच लहानपणापासून म्हणजे जेव्हा मी सातवीला होते तिथपासून मी म्हणायची की मी नर्स या पेशातच जाणार आणि गरिबातून मी वरती आलेले आहे. आता माझी परिस्थिती खूप हालाकीची होती की आई माझी अकरावी जुन्यातली झालेली आहे, ती नर्स म्हणून कामाला होती, परंतु तेवढा पगार तिला नव्हता. आम्ही पाच जणी बहिणी आहोत आणि एवढं आई आमची सेवा करते बघून मला पण त्याची आवड लागली की चला आपण काहीतरी जीवनात आलोय, जगलोय, काहीतरी काम करावं. तर काय करावं तर नर्सिंग. नर्सिंग केल्यानंतर पेशंटची जवळीक जवळ जाऊन त्यांच्या हाल अपेक्षा आपल्याला बघता येतात, आपल्याला त्यांच्या सोडवता येतात. या सगळ्या व्यापातून आपलं कसं मनोरंजन होतं ते माझं मलाच माहिती आहे. आणि खूप खूप मला नर्सिंग ह्या पेशाची मला खूप खूप आवड आहे आणि आयुष्यभर मरेपर्यंत मला हीच अपेक्षा आहे की मरेपर्यंत माझ्याकडून ही अपे हे काम अतोनात जास्तीत जास्त व्हावं आणि सगळ्या लोक लोकही सगळी व्यवस्थित सुखी राहावीत, कोणी दवाखान्यात येऊ नये, हीच माझी अपेक्षा. ओके.
अ, रंजना मॅडम, या क्षेत्रात तुम्ही अ, कसं पदार्पण पदार्पण केलं? म्हणजे यासाठी काही कुठली ट्रेनिंग वगैरे घेतलीत का?
नर्सिंगची मी ट्रेनिंग घेतलेली आहे दापोली एज्युकेशन सोसायटीमधून आणि तिथूनच मी नर्सिंग केलेलं आहे. आणि पोस्टमार्टमचं म्हणाल तर पोस्टमार्टमसाठी वेगळा कोर्स असतो. तो कोर्स मुलींनी किंवा स्त्रियांनी ह्या कोर्समध्ये उतरायला पाहिजेच, कारण जसं आपण म्हणतो की पन्नास टक्के महिलांना आरक्षण आहे, पन्नास टक्के टक्के पुरुषांना आहे, तर मी म्हणेन शंभर टक्के का नसावं, पुरुषांना पण आणि स्त्रियांना पण. तर स्त्रियांनी पोस्टमार्टम ह्या विषयामध्ये काम घे कोर्स केलाच पाहिजे. आणि आपण जे काही आपण करतोय ते मनापासून करण्यासाठी म्हणून पोस्टमार्टम हा असा विषय आहे की खूप सोपा आहे. आपल्याला भीती वाटते, रक्ताची भीती वाटते, मेल्यानंतर तो काय माणूस भूत येऊन बसतो असं काही नाही आहे. आता मी पोस्टमार्टम रात्री दोन दोन तीन तीन वाजता पाच पाच सहा जणांची जरी केली तरी मी घरी जाऊन मी झोपते.
माझ्या स्वप्नात पण कोणी येत नाही, भूतबीत हा प्रकारच काही नसतो. आणि याच्यासाठी स्त्रियांनी आपल्या पुढं यायला पाहिजे आणि पोस्टमार्टम हा विषय घेऊन आपण पोस्टमार्टममध्ये पुढे जाऊन आपण ते पोस्टमार्टम केली पाहिजेत आणि समाजाला दाखवलं पाहिजे की स्त्रिया कुठेही कमी नाही आहेत, की त्या काहीतरी क व्यवस्थित काय पण करू शकतात. म्हणून पोस्टमार्टम हा विषय महत्त्वाचा आहे आणि त्यांनी ह्या स्त्रियांनी पोस्टमार्टम या विषयात यावं असं माझी खूप मनापासून इच्छा आहे. पुढे.